पती पत्नीवर गोळीबार केल्याची घटना येवती तालुका मोहोळ येथे मंगळवारी आठ एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता येवती रोपळे मार्गावर घडली आहे. शिवाजी जाधव व सुरेखा जाधव अशी गोळीबारात जखमी झालेल्या पती पत्नींची नावे आहेत. दरम्यान त्यांच्या उपचारासाठी पंढरपूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले असून श्रीमती सुरेखा जाधव यांची प्रकृती चिंताजनक आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. दरम्यान गोळीबार करून दशरथ केरप्पा गायकवाड हा संशयित फरार असून त्याच्या शोधासाठी एक अधिकारी व दहा कर्मचाऱ्यांचे पथक रवाना करण्यात आले. घटनास्थळाला पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी भेट देऊन पोलीस निरीक्षक शेडगे यांना तपासाबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिल्या असल्याची माहिती मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी जाधव व सुरेखा जाधव हे पती पत्नी मंगळवारी एकादशी निमित्त पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले होते. ते दर्शन आटपून येवतीकडे येत असताना येवती रोपळे रस्त्यावर ते आले असता दशरथ गायकवाड याने त्या पती पत्नीवर गोळ्या झाडल्या. त्यात ते दोघेही जखमी झाले. त्यांना तातडीने पंढरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून सुरेखा गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. गोळीबार होताच येवती रोपळे रस्त्यावर जागोजागी जिवंत काडतुसे व दोन मॅगझिन पोलिसांना मिळून आल्या.